नमस्कार, Suman blogging चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत हिरव्यामिरचीचा खरडा, एकदम गावरान पद्धतीत मस्त असा टेस्टी लागणारा. ह्या मिरच्या कमी तिखट असतात किंवा ह्या मिरच्या निबार झाल्यानंतर तिखट पण लागतात, पण आता कवळ्या आहेत त्याच्यामुळे ह्या तिखट कमी आहेत. कवळ्या असण्याचं कारण म्हणजे मिरच्या जेव्हा सुरुवातीला लावल्या जातात शेतात आणि सुरुवातीचे जे तोडे असतात त्यावेळेस मिरच्या तिखट कमी असतात आणि जसं जसं ते मिरचीची झाड जुनं होईल तसं तसं मिरचीचा तिखटपणा वाढत जातो. जसे की ह्या मिरच्या सुरुवातीच्या तोड्याच्या आहेत आणि आपल्याला हे लगेच कळतं मिरची दाबल्यानंतर न. तर आता मी ह्या मिरचीचे छान तुकडे करून घेतलेत, कारण लांब लांब होत्या आणि त्या मिरच्यांना मी तुकडे करून मध्ये काप करून घेतलेत, कारण तडतड उडतात ना, म्हणूनसाठी ह्या पावशेर मिरच्या आहेत आणि मी आता ह्या कढईमध्ये भाजून घेत आहे. आणि आता मी ह्या मिरच्या बिन तेल टाकता भाजते आणि थोडंसं मीठ टाकते वरतून. मीठ टाकून ह्या अशाच कढईमध्ये छान परतवून घ्यायच्या कडक आपल्याला मस्त. आणि असा एकदा खरडा करून पहा, खूप छान लागतो आणि ह्या तिखट पण लागत नाही, खूपच मस्त. आपण जे वडापावला वगैरे हॉटेलमध्ये वगैरे खातो तर ते तेलावर तळतात आणि हा आपण तेलावर नाही तळलेला, कमी तेलात बनवलेला खरडा आहे. आणि कसा बनवला ते नक्की पहा. हे पहा, आता मी यात मीठ टाकून छान परतून घेतले, मस्त असे डाग पडलेत. आता ह्याच्यात आपण थोडं तेल टाकून घेऊया आणि ह्या तेलामध्ये आपल्याला जिरी वगैरे टाकून घ्यायची, म्हणजे जिऱ्याची फोडणी टाकून घेते मी ह्याच्यात. हे पाहू शकता, जिऱ्याची फोडणी टाकून घेऊया. आणि तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लसूण पण टाकू शकता, लसूण पण छान लागतं. पण लसूण नको असेल, तुम्हाला अशीच बनवायची असेल तर तुम्ही अशी पण बनवू शकता. तर आता ह्याच्यामध्ये मी तेल टाकलेलं आहे, ते छान परतवून घेते. मस्त फुल गॅसवरती आपल्याला ही चटणी बनवायची आहे. आणि कोण कोण अशी चटणी बनवतं नक्की कमेंट करून सांगा. प्लीज लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. आणि ह्या चटणीला आपण 2-3 दिवस तर खाऊ शकतो, म्हणजे खराब पण होत नाही, कारण आपण ही पूर्ण तेलावरती अशी परतून मस्त केलेली आहे. आणि ह्याला थोडंसं आपल्याला नंतर ना हलवून हलवून चांगलं भाजून झाल्यानंतर थोडं आपल्याला याच्यात वरतून अजून मीठ टाकून घ्यायचं आपल्याला चवीनुसार, जेणेकरून त्यात जेवढं पाहिजे तेवढं मीठ. आणि आता ह्याला आपल्याला छान हलवून घ्यायचं आहे आणि ह्याला आपल्याला कशाने तरी असं रिंगसून घ्यायच्यात मिरच्या, म्हणजे थोडे तुकडे झाले पाहिजेत ह्यांचे. तर आता मी हे तुम्ही तांब्याच्या साहाय्याने पण असं करू शकता, पण मी हे पावभाजीचं आहे ह्याने आता हे थोड्याशा हे करून घेत आहे, खाली अशा रेमटून घेत आहे त्यांना, ज्यामुळे त्यात मीठ आतपर्यंत मुरलं जाईल आणि खायला पण आपल्याला छान लागेल. तर मी ह्याने त्याला छान रेमसून घेते, हे पाहू शकता. खूप छान लागते अशी मिरचीचा खरडा, एकदम असा टेस्टी लागतो खायला, चपातीबरोबर, भाजीबरोबर किंवा तोंडी लावायला एकदमच भारी, खूपच म्हणजे टेस्टी लागतो. कोण कोण असं बनवतं मला नक्कीच सांगा एकदा. मस्त असा एकजीव झालेला आहे, पाहू शकता किती छान झालं आहे ते. हे पाहू.